बुलेटिनमध्ये घेऊयात राज्यासह देश विदेशातील 100 बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरे निवडणूक प्रचाराच्या रणांगणात उतरले. लालबागमध्ये रश्मी ठाकरेंनी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं मोठा धक्का दिलाय. माजी महापौर शुभा राऊळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत रंगत निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपमधून बंडखोरी केलेल्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आली. 22 पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं पत्रक भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी सादर केलं. बिनविरोध नगरसेवक म्हणजे हुकुमशाहीची सुरुवात आहे असं म्हणत वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी भाजप शिवसेनेवर टीका केली. आमदारांना दमदाटी करून पळवलं असा आरोपही त्यांनी केला. धमकीवजा सूचना देण्याची काही गरज नाही, आपण महायुतीचे भाग म्हणून महायुतीचा धर्म पाळला पाहिजे, मात्र चंद्रकांत पाटलांना टीका करण्याची सवय आहे असं म्हणत अमोल मिटकरींनी चंद्रकांत पाटलांवर निशाणा साधला. शरदचंद्र पवार पक्षानं नवी मुंबईतील गावागावात प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचारादरम्यान पक्षाच्या उमेदवारांसाठी मतदारांना साद घालण्यात आली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी चौक सभा आणि प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतला. नवी मुंबईच्या घणसोलीमध्ये प्रचार रॅली काढत शिवसेनेचा जोरदार प्रचार करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात रॅली पार पडली. मैदान आम्हीच मारणार असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. विदर्भात मुख्यमंत्र्यांच्या प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. चंद्रपूर, अमरावतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचा रोड शो पार पडला, तर अकोल्यामध्ये महायुतीची सभा झाली. अकोला महापालिकेमध्ये 60 पेक्षा जास्त उमेदवार निवडून येतील असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केला. ही निवडणूक 40 ते 45% लोकांवर परिणाम करणारी निवडणूक असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. नाशिक महापालिकेमध्ये 100 पार करणार असा नारा मंत्री girish mahajan यांनी दिलाय. गेल्या अनेक वर्षात जिथं आपण जिंकत नव्हतो तिथंही आपला विजय होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि शिवसेना युबीटीचा फुफाटा झालाय अशी टीकाही केली. मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर होणार असा विश्वास शंभूराजे देसाईंनी व्यक्त केला. सांगली शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीमध्ये युतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. जालन्यातील राम मंदिरात दर्शन घेऊन रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. विकासाच्या माध्यमातून शहराचा कायापालट करू असा विश्वास रावसाहेब दानवेंनी व्यक्त केला. तर बिनविरोध निवडीवरून होत असलेल्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलं. उद्धव ठाकरे विधान परिषदेला बिनविरोध निवडून आले, मग त्यांनी किती पैसे दिले याचा खुलासा करावा असा आव्हान त्यांनी दिलं.
लोकसभा निवडणुकीमध्ये मालेगाव शहरानं आपला उमेदवार पाडला, त्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे. आपला महापौर करण्यासाठी महापालिका निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून द्या, असं आवाहन मंत्री girish mahajan यांनी केलं. परभणी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परभणीमध्ये भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी ठाकरे बंधूंना उपहासात्मक टोला लगावला. मुंबईकरांसाठी काँग्रेसकडून बेस्टचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. बेस्टचं खच्चीकरण करून खासगीकरण करण्याचं षडयंत्र सुरू आहे, असा आरोप वर्षा गायकवाड यांनी केला. तर मुंबई सिटी फ्लो नावाच्या बसेस विनापरवानगी फिरत असल्याचा आरोप त्यांनी केला. भाजप नेते किरीट सोमय्यांचे चिरंजीव नील सोमय्या बिनविरोध निवडून येण्याच्या तयारीत असतानाच उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी केली. प्रभाग क्रमांक 107ची जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे होती. त्यांचा अर्ज बाद झाला, त्यामुळे नील सोमय्यांचा विजय सोपा मानला जात होता. पण उद्धव ठाकरेंनी अपक्ष म्हणून अर्ज भरणाऱ्या दिनेश जाधव यांना पाठिंबा जाहीर केला. महाविकास आघाडीमध्ये ऐनवेळी राष्ट्रवादीनं माघार घेतली म्हणून पेच निर्माण झाला होता. आम्ही लोकांना पर्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. काही लोकांनी मैदान सोडून दिलेलं आहे, तर काही पक्ष आमच्यासोबत राहिले, चर्चा केली आणि सोडून गेले, असं म्हणत सचिन अहिर यांनी मविआतील पक्षांना घरचा आहेर दिला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांनी सुट्टीचं औचित्य साधून मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या. प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेनेच्या उमेदवारांनी बापदेव महाराज यांचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. धारावीतील काँग्रेस आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एकनाथ शिंदेंच्या शुभदीप निवासस्थानी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. मविआच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी थेट दबाव, पोलीस यंत्रणेचा गैरवापर आणि सत्तेचा धाक दाखवला जातोय, असा आरोप मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं केला. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी युबीटीच्या उमेदवाराला पोलीस अधिकारी घेऊन जात असल्याचा व्हिडिओ अविनाश जाधव यांनी दाखवला. उमेदवार बिनविरोध निवडून येण्याचा नवा फंडा सुरू झालाय. मशीनमध्ये गडबड, वोट चोरी, त्यानंतर बोगस मतदार आणि आता बिनविरोध उमेदवार हा नवीन प्रकार सुरू झालाय. उमेदवार बिनविरोध करण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा व्यवहार केलाय, असा आरोप राजन विचार यांनी केला. प्रताप सरनाईक आणि नरेंद्र मेहतांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलं. भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी प्रताप सरनाईक यांना भाईजान म्हटलं. सरनाईकांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. तर दुसरीकडे सरनाईकांनी मेहतांवर गंभीर आरोप सुद्धा केला आणि आपण केलेली विकास कामांचा भाजप प्रचार करतंय असं ते म्हणाले. बोरिवली प्रभाग क्रमांक 9 मधील काँग्रेस उमेदवार सदानंद चव्हाण यांच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन वर्षा गायकवाड यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार असलम शेख आणि भाई जगताप उपस्थित होते.
चंद्रपूर पालिका निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचाराचा मुख्यमंत्री फडणवीसांनी नारळ फोडला. चंद्रपुरात मुख्यमंत्री फडणवीसांनी रोड शो केला. परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. भाजपनं दुचाकी रॅली काढत प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी रॅलीत सहभागी झाले. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत अनेक प्रभागामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना होतोय. 32 प्रभागांमधील 128 जागांपैकी 2 जागा बिनविरोध झाल्या, तर उरलेल्या 126 जागांसाठी शहरातील दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सांगोल्यामध्ये भाजप आणि शेतकरी कामगार पक्षाची जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी युतीबाबत लवकरच निर्णय होणार आहे. शेकाप आमदार बाबासाहेब देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईसाठी ठाकरे बंधूंच्या वचननाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या हस्ते हा वचननामा प्रकाशित करण्यात आला. वचननाम्याला शिवशक्ती नाव देण्यात आलं. राज्यात झुंडशाही सुरू असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. बिनविरोध निवडणूक होणं हा लोकशाहीचा अपमान आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. बिनविरोध झालेल्या ठिकाणी निवडणूक रद्द करून नव्यानं निवडणूक घ्यावी अशी मागणी ठाकरेंनी केली. नार्वेकरांचा विषय गंभीर असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले, तर त्यांना तात्काळ निलंबित करून गुन्हा दाखल करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी केली. मुंबईचा महापौर मराठी होणार असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले, तर भाजपनं हिंदू आणि मराठी करू नये, आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर टीका केली. तर भाजप मराठी माणसाला हिंदू समजत नसल्याचा घणाघात त्यांनी केला. सत्ताधारी महाराष्ट्राचं वाटोळं करत असल्याचं राज ठाकरे म्हणाले, तर सुसंस्कृत महाराष्ट्राचा यूपी बिहार करत असल्याचा आरोप राज ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर केला. मुंबईचा महापौर मराठीच होणार असं राज ठाकरे म्हणाले, तर भाजपकडून मराठी आणि हिंदू करण्याचा प्रकार सुरू आहे असा आरोपही त्यांनी केला. राज ठाकरे 20 वर्षानंतर शिवसेना भवनमध्ये आले होते. 20 वर्ष जेलमधून सुटून आल्यासारखं वाटतंय अशी भावना यावेळी राज ठाकरेंनी बोलून दाखवली. ठाकरे बंधूंचा वचननामा नाही तर वाचूननामा अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली. युती करप्शन आणि कन्फ्युजनची आहे असं म्हणत त्यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. महायुतीच्या भीतीने एकत्र आल्याची टीकाही त्यांनी केली. भ्रष्टाचार मुक्तीचा नारा देत काँग्रेस निवडणूक लढवतीये. मुंबईत सर्वात चांगला जाहीरनामा हा काँग्रेसचा आहे, त्यामुळे मुंबईकर काँग्रेसच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केला. ठाकरेंच्या वचननाम्यावर भाजपनं हल्लाबोल केला. मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरेंनी 3 लाख कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला. एक तरी विकास कामं दाखवा असं आव्हान अमित साटम यांनी त्यानंतर दिलं.
उद्धव ठाकरेंनी दिलेलं आश्वासन फेक असल्याचं म्हणत कुठलाही मुंबईकर यावर विश्वास ठेवणार नाही अशी टीका भाजप मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली. मनसे विद्यार्थी सेनेचे नेते बाळासाहेब सरवदे यांच्या कुटुंबाची अमित ठाकरेंनी भेट घेतली. सरवदे कुटुंबियांशी संवाद साधत त्यांनी सांत्वन केलं. बाळासाहेब सरवदेंची लहान मुलगी आणि पत्नीला धीर देताना अमित ठाकरे भावूक झाले. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरवदे कुटुंबाची परिस्थिती बघितली पाहिजे. अशा पद्धतीनं निवडणुका होणार असतील तर निवडणुकाच नको, परत घेतो आम्ही सर्व उमेदवारी अर्ज, तुम्ही जिंका. निवडणुका जिंकण्यासाठी खून होण्याची परिस्थिती तुम्ही आणून ठेवली आहे, अशी टीका अमित ठाकरेंनी भाजप आणि शिवसेनेवर केली. बाळासाहेब सरवदे यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी सरवदे यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आली. यावेळी सरवदेंच्या पत्नी आणि 2 लहान मुली भावूक झाल्या. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता जय दुधाणेच्या अडचणीत वाढ झाली आहे. मुंबई विमानतळावरून ठाणे पोलिसांनी जय दुधाणेला ताब्यात घेतलंय. दुधाणेवर तब्बल 5 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात ठाणे पोलिसांनी जय दुधाणेसह त्याची आई, बहीण आणि आजी आजोबांवर गंभीर आरोप केले. ajit pawar जातीयवादी उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी धनंजय मुंडेंना कधीच मदत केली नाही असा आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला. अजित पवारांनी ओबीसी नेत्यांना संपवलं तर आम्ही त्यांना संपवू असा इशारा वाघमारेंनी दिला. अवधूत गुप्तेंनी गायलेल्या रक्षक प्रतिष्ठानच्या छत्रपती उदयनराजे भोसले गाण्याचं खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते लोकार्पण झालं. गाणं सुरू असताना उदयनराजे कॉलर उडवून नवीन गाण्यावर थिरकले. भंडारा आणि साकोली नगर परिषदेमध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारला. आमदार परिणय फुकेंच्या उपस्थितीमध्ये पदग्रहण सोहळा पार पडला. यवतमाळच्या वणीमध्ये शेतकरी संघटना आणि प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भव्य महाएल्गार शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला लाखो शेतकऱ्यांनी गर्दी केली. कर्जमुक्ती आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. बच्चू कडूंनी सरकारवर जोरदार टीका केली. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात रस्त्यांच्या कामांवर भर दिला जातोय. बीडच्या महाजनवाडी इथं देखील रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.